तो कसं म्हणतो बघा, तुम्ही कोणी काय पण म्हणा पण मी बोलतले ताडपाड. तुम्ही कोणी काय पण म्हणा पण मी बोलतले ताडपाड, नाहीतरी असाच चलत राहात बघून बघून अंगण्याची वाट. आमका काय कळत नाही, कोकणाक मागे ठेवलास, टोपीवाल्यांचा ऐकान आमची वाट लावलास. आमका काय कळत नाही, कोकणाक मागे ठेवलास, टोपीवाल्यांचा ऐकान आमची वाट लावलास. मुंबईत सगळं गिरणगाव आम्हीच उभं केलं, स्वतःचो घाम गाळून लोकांची पोटाभरी दिलं. गिरण्यो केल्याने बंद आणि जमनीर घातल्याने झाड, पण आता मी बोलतले ताडपाड, नाहीतरी असाच चलत राहात बघून बघून अंगणाची वाट. उसाक देतास उतारो तर कापसाक भावाची हमी, उसाक देतास उतारो तर कापसाक भावाची हमी, द्राक्षाची येल मांडवार नसता तर तुमच्या कांद्याक कुमकुमी. अरे आंब्याचो मोर गळता तेव्हा आमचो जीव जळता,
वा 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 वा.
आंब्याचो मोर गळता तेव्हा आमचो जीव जळता, माडाखाली शेतात खपतो किती आमचा आमका कळता. वगीच करता जगात नाव कोकणातलो हापूस, आमच्या आंब्याक वाजवी भाव देतो कोण तुमचो बापूस.
वा शशी काका.
आज येत उद्या येत सांगा किती वर्षांनी इली, आज येत उद्या येत सांगा किती वर्षांनी इली. उशिरा येऊन सुद्धा कोकण रेल्वे जगात कीर्ती नेली, सेफ्टी डिव्हाइस. उशिरा येऊन सुद्धा कोकण रेल्वे जगात कीर्ती नेली. आम्ही बोलतो, आम्ही भांडतो, आमचा तोंड वाईट. सांगा जर किती गावात गेली नाही लाईट, तरी आम्ही निवांत राहिलो शिपीत आमचे माड. पण आता मी बोलतो लय ताडपाड, नाहीतरी असंच चलत राहात बघून बघून अंगण्याची वाट. त्यांच्या गावात जैटे धरणा, गावोगाव कालवे, भैयाच्या डोकरील्यो माशाच्यो टोपल्यो, तेव्हापासून मुंबईतल्यो कोरडी सगळ्यो सोपल्यो. आता तुम्ही तरी त्यांच्यापासून सावध राहा, नाहीतर ते खाते आंबे आणि तुम्ही चणे खावा. त्यांच्या गावात झैटय धरणा, गावोगाव कालवे, आणि आमच्या कोकणात येऊ जाऊ मात्र एकाच रुळाची रेल्वे. कोकणी माणसा आता छानसा तुझा कोकण जप रे, कोकणी माणसा आता छानसा तुझा कोकण जप रे, कशात ठेवतस पडीक जमीन जरा स्वतःसाठी कप रे. अरे ह्याच्या मालवणी जेवणाक मुळचीच गोडी, ह्याच्या मालवणी जेवणाक मुळचीच गोडी, शिकांगे पर्यटनातल्यो मोडी आणि भिडव दर्याक तुझी होडी. जाऊ दे ताटात दिल्लीपर्यंत कोकणची गाडी धाड धाड, नाहीतर राजा असाच चलत रवात बघून बघून अंगण्याची वाट, नाहीतर राजा असाच चलत रवात बघून बघून अंगण्याची वाट. अंगण्याच्या वाटच्या.